फायनली बोट फिरले आता आणि या साईडने जाणार असे पुढे पुढे. बघा तिकडे सगळे आले, बाबा आहे तिकडे बघा, सगळे फॅमिली मेंबर्स दिसलेत बघा.
अजून कमी आहेत बाकी तिथे झोपले.
हा ना, फेसाळणारा लाटा. आता हा बीच दिसत नाही कारण पाणी भरलंय ना. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळची वेळ आहे आणि आम्ही चाललो आहे एका गावाला भेट देण्यासाठी. ते रायगड जिल्ह्यातील निगडी गाव आहे. तालुका मला वाटतं म्हसळा लागतो ना तिकडे, पण श्रीवर्धन तालुका लागतो.
श्रीवर्धन.
तर आम्ही त्या गावात चाललो आहे भेट द्यायला आणि तिकडे बघूया कोण भेटत आहेत. ते गाव आम्हाला बघायचं होतं, तिकडे भेट द्यायची होती. तर माझ्यासोबत आहेत अनंत काका. काका नमस्कार.
नमस्कार.
जाऊया, सकाळची वेळ आहे, वातावरण मस्त आहे आणि काल भरपूर पाऊस पडला ना.
नक्की वातावरण चांगलं आहे.
होय, हे बघा पूर्ण पेरणी झालेली आहे. तर आता आपले आवनं पण जगतील, म्हणजे आता रुज होईल आणि हळूहळू पूर्ण हिरवागार परिसर होईल. तर चला जाऊया. आमचा प्रवास असणार आता आमचा अगदी साखरी खारी खारी साखरी करून असं त्या मार्गे चाललो आहे, वेळास करून. दुसरा एक रूट आहे आमच्या केळशी पाट्यावरून, पण आम्ही ह्या साईडने चाललो, इथून लवकर जाऊ. मध्ये जेटी आहे, जेटी क्रॉस करून जायचं आहे. तर चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. जंगलचा रस्ता लागला आहे. आम्ही खारी साखरी गाव क्रॉस केला आहे. पुढे वेळास गाव लागणार, त्या अगोदर असं पूर्ण जंगल आहे. इकडे तर वेळास गाव लागलं आहे. वेळास गावमधून एंट्री करताना आतमध्ये वेगवेगळ्या आळ्या आहेत, पाखाड्या आहेत आणि रस्त्याला आलाय चिखल. वेळास सोडला की पूर्ण विहंगम असा समुद्राचा नजारा बघायला मिळतो. अगदी हरिहरेश्वरपर्यंतचा परिसर दिसतो आणि पूर्ण समुद्राच्या किनारून हा रस्ता आहे. पावसाळ्यात जेव्हा तुफान असतं ना एकदम, त्यावेळेस पण बघायला यायचं इकडे खूप मजा येते. गावाकडच्या रस्त्यावर प्रवास करण्याची मजा. इथून काय व्ह्यू भारी वाटतोय. आणि ह्या रस्त्याला पट्ट्या मारल्यात ना अशा पांढऱ्या, त्याच्यामुळे त्या रस्त्याला सौंदर्य प्राप्त होतं. आणि अशा रस्त्यावरून कोणाला नाही आवडणार प्रवास करायला. खूपच सुंदर, अतिसुंदर. सुरूची झाडं किती शोभदार वाटतात ना. तर बाणकोट लागलंय, पुढे वेशवी लागणार, नंतर मग आपल्याला खाली उतरायचं आहे जेटीवर.
वेशवी बागमांडले फेरी बोट सेवा.
हो, बाईक घेऊन पलीकडे आण ना बाईक.
फेरी बोटीजवळ पोचलो आहे आणि इकडे भेटले जुनेद भाई ना,
हा,
इकडे ठेवू.
सबस्क्रायबर आहेत, बघतात ना.
आमचा पण चॅनल आहे. हो हो,
चॅनल आहे तुमचं, काय नाव?
हा चालेल, मग इकडे ठेवतो बाईक.
MH 08 Konkani मुलगा.
MH 08 Konkani मुलगा.
हा.
कुठले बानकोटचेच ना तुम्ही
हा ठीक आहे, मग ठेवतो
हो,
इथले
गाडी इकडे.
वेशवीचे.
वेशवीचे? आता ही बोट किती वाजता निघेल?
हा ठीक आहे.
ही आता 10ची आहे.
आम्ही स्कूटी दोघांच्या पण इथे लावलेल्या आहेत आणि आम्ही चाललो आहे पलीकडे. तर फेरी बोट लागले. हां आतमध्ये ठेवा ना. आता ह्या टायमाला बोट भरत नाही वाटतं. एरवी सीझनमध्ये गाडी पूर्ण खचाखच आणि गाड्या इकडे वेटिंगला असतात अर्ध्या. किरी आणि किरी
ते काय माझ्या
खाडीची मच्छी काय
निवटी आहेत.
उघडा जरा बघू दे.
तेव्हा
खालचं काय आहे?
हे निवट्याची त्या.
नेवटे पण आहेत ना.
हम्म.
आता हे कुठे जाणार विकायला?
हरेश्वर.
हरेश्वरला ना विकायला?
हा.
ह्या बाजारात नाही बसत तुम्ही वेशवीच्या?
नाही, आम्ही हरेश्वर.
हो, एकदम ताजे ताजे. छान. चलो चला, बोटीवर आलोय आणि वरती डेकवर जाऊया. मस्त वरून नजारा बघायला मिळतो. आणि हा परिसर, खाडीला पाणी सध्या लाल झालंय, कारण काय पाऊस पडला ना, काल खूप पाऊस पडला. बोटीवरचा नजारा, लाईफ जॅकेट आहे इकडे. आणि इथून असा नजारा दिसतो बघा. आता बोट फिरते. आता आपल्याला मुंबई जायला हा एकदम शॉर्टकट आहे ना इथून, आणि ब्रिज झाला तर आपल्याला 1-2 तास तरी आरामात वाचतील.
हा शॉर्टकट आहे. एकदम शॉर्टकट. चांगला ब्रिज झाला तर लवकरच आपल्याला इकडे मंडणगड तालुका फरक पडेल.
एकदम इझी होईल बहुतेक. तो होईल आता, म्हणजे टेंडर निघायला सुरुवात झाली आता, बघूया. झालं तर आम्हाला एकदम इझी रूट आहे इथून. मग ती खोल आहे माहिती आहे का, खूप खोल आहे. आणि इकडे मासे पण खूप आहेत, मासेमारी खूप होते. सबस्क्रायबर आहेत किड्सले. त्या साईडला उतरल्यानंतर तुम्हाला ना असे थ्री व्हीलर असतात, म्हणजे त्यांना टमटम बोलतात गावाकडे, डुगडुगी. <laughs> ह्याच्यातनं श्रीवर्धन मसडा जायला डायरेक्ट शेअर ऑटो.
हरेश्वर मध्ये.
आम्हाला एक दादा घ्यायला येणार आहेत. नमस्कार. हो एकदम मस्त. हरिहरेश्वर जायला रस्ता बघा इकडून या साईडला, हे डुगडुगे निघाले नाही इकडे बघा, तिथून शेअर रिक्षा पण मिळतात अशा. आणि काय ना 40-50 रुपये घेतात.
मसड्यात जायला रस्ता आहे आणि इथून गाड्या सुटतात. तर हा असा पलीकडे नंतरचा रस्ता आहे. इथून कोलमांडले झाला, इकडे बागमांडला झाला. तर मंडळी आम्ही पोचलो तिकडे आणि आम्हाला भेटलेत इकडे साहेब, साकडे साहेब. आणि इथून आम्ही चाललो आहे त्यांच्या गावी, बरोबर ना, निगडी गाव.
निगडी गाव.
तर इथून किती किलोमीटर असेल?
आता इथून तरी पण नाही बोललं तरी 4-5 किलोमीटर आहे. म्हणजे आपण 15 मिनिटात पोहोचू, 10 ते 15 मिनिटात.
4-5 किलोमीटर आहे. हो, नक्कीच जाऊया. आणि काका पण आहे सोबत. आमचा प्रवास छान झाला इथपर्यंत. आता इथून पुढे जाऊया. आणि वातावरण पण छान आहे, पूर्ण असं आबूट वातावरण आहे. पाऊस पडला काल. आणि चला निगडी गाव बघून घेऊया आणि त्यांच्या पूर्ण तिकडचा परिसर वगैरे, कारण मी त्या साईडला गेलो आहे पण गावात नाही फिरलो आहे. आता कोलमांडले गाव लागलं आहे आणि गावात विखुरलेली घरात सगळी एकदम. हां,
आपला इतिहास आहे की आंबेडकर येऊन गेले तिकडे.
अच्छा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इकडे भेट दिलेली आहे, त्यानिमित्ताने इकडे त्यांच्या नावाने इकडे
बौद्धवाडी.
बौद्धवाड्याचं स्मारक वगैरे आहे इकडे. आणि असा बाहेरचा परिसर आणि विखुरलेली घरात एकदम. ही कोलमांडला थोडं डोंगरावरचं गाव आहे आणि इकडे वेगवेगळ्या समाजातले सगळे एकत्र लोक राहतात. निगडी गाव लागलेलं आहे आपल्याला आता. आणि त्याच्यामध्ये अशा वाड्या आहेत का इकडे?
हां, वाड्या.
निगडी काठीच जातो आपण आता,
निगडी ग्रामपंचायत आहे ते.
ग्रामपंचायत निगडी लागते.
हां, आणि वाडी आपली म्हणजे गाव आपला दुसरं आहे.
अच्छा,
इथे आपण ब्रिजवरनं लेफ्टला जाऊ शकतो.
ओके.
श्रीवर्धन मार्ग समोर जाणारा श्रीवर्धन मार्ग.
रानवली वगैरे पुढे आहेत ना? अच्छा, इकडून श्रीवर्धन जातो आपण.
हां, आणि आपण आता आपल्या गावात शिरतोय.
इथून आपण निगडी काठीला जातोय.
हां,
इथून जवळच आहे हा?
जवळ समोर दिसतंय.
समोर दिसते तिथे. इकडे पोल्ट्री फार्म आहे काय?
बरोबर. हे खाण्यासाठी आम्ही इकडूनच चालत जातो.
आंबे वगैरे इकडे पण तसेच असेल ना? गावात मंडळी कमी असतील ना? मुंबईत सगळे आहेत का?
हा ना, आमच्या इकडे आहेत बऱ्यापैकी आहेत. म्हणजे आमच्याकडे 35 ते 40 घरांचं गाव आहे आणि आहेत सर्व उघडे आहेत.
हा ना, ओके.
म्हणजे घरातले मुंबईला आहेत, परंतु सर्व ओपन आहेत तसे घर.
हां
क्वचित एकाच दुसरा बाहेर.
हां,
आपल्या समोर.
इकडे का? चला, फायनली पोचलोय गावात. जाऊया. आणि छान काही बघा, कोकणातली अशी जुनी पारंपरिक घरं बघायला मिळतात. 15 मिनिटात पोचलो आपण ना. पूर्वी अशीच घरं असायची, ओटी असायची मध्ये आणि साईडला असं पडवी. हां, जुन्या टाईपची घरं. तर मंडळी पोचलो आहे आम्ही साखरेदादांच्या घरी आणि त्यांचं हे घर आहे निगडी काठीमधलं. आणि मस्त पाणी वगैरे पिलं होता, जरा थंडगार झालं इकडे. आज काही गरमी नाही तशी, पण मस्त वाटतंय. आणि त्यांची छोटी मुलगी पियुषा, हॅलो.
कितवीला आहे तू? दुसरीला अजून?
मोठे आहे, हाईट मोठी आहे, म्हणजे पाचवीच्या मुले एवढी हाईट आहे.
वा छान. आताच हां, हाईट मोठी वाटते. हां हां. मग इथून स्कूल जवळ गावातच आहे?
कुठे स्कूल कुठे आहे?
स्कूल कुठे आहे?
मोठ्याने बोल, आवाज जायला पाहिजे.
हां, गालसूरला. इथून जवळ आहे ना गालसूर पण?
हा, इथून जवळ आहे, 5 मिनिटात बाईकवर जातो सरळ.
होय ना, छान आहे. आणि तुमचं दुकान पण इकडेच आहे पुढे मार्केटमध्ये, निगडीला आहे, प्रॉपर निगडीमध्ये आहे.
निगडीला, निगडीला.
हां, तर तिकडे बाबा आहेत, तिकडे त्यांचं दुकान आहे आणि किराणा वगैरे सगळे ना, गावातले सगळे मंडळी इथे येतात किराणा घ्यायला. आणि असं त्यांचं छान घर आहे. हां, आम्ही आलो जस्ट आता बसलो इकडे, नंतर बघूया पुढे कुठे जाऊ, <laughs> राऊंड मारू जरा इकडे.
हॅलो हॅलो,
आल्यानंतर नाश्ता, ओके, पोह्याचा चिवडा, पातळ पोह्याचा चिवडा. तर या साईडला दादांच्या इकडे बहीण आहेत ना, कुठे दिले, कुठे कुठे मुंबईला गिरगाव असं कुठे कुंभारवाड्यामध्ये.
नाही नाही, गिरगावला, कुंभारवाडा. कुंभारवाडा. हो, कुंभारवाडा.
आणि इकडे कुठे दिले त्यांचा?
आता श्रीवर्धन आहे.
श्रीवर्धन.
हो हो,
ओके, त्यांची ही भाची आहे, आता नुकतीच 10वी पास झाले आहेत आणि मुंबईत आज जाणार आहेत परत ना?
दहावी.
हो, उद्या जाणार सकाळी.
आज आज उद्या सकाळी जाणार आहे.
मग व्हिडिओ सगळे बघतात का मुंबईला?
व्हिडिओ बघतात काय त्यांचे?
<laughs>
खूप बघतो.
तर प्रांजू प्रज्ञाला ते विचारत होते, म्हटलं ते गेलेत पनवेलला, नेक्स्ट टाइम कधीतरी भेटू. तुम्ही आता आमच्या गावी या सगळे फॅमिली.
हो, चालेल,
योग कधी येईल माहीत नाही आता.
ये येऊ येऊ नक्कीच.
गणपतीच्या टायमाला सगळे येतात का?
हो, असतात गणपती.
गणपतीच्या टायमाला या मग.
चालेल, मग आपण येऊ.
नक्की भेटूया तेव्हा. चहा प्यायला सगळे फॅमिली मेंबर्स दिसलेत बघा.
अजून कमी आहेत बाकी, सगळे झोपले. आणि आणि
हा ना, झोपले. आणि हा नीरव.
नीरव आपल्या असतो, व्हिडिओमध्ये असतो.
हो ना. तर दादांचं चॅनल आहे, चॅनलचं नाव सांगा.
एन्जॉय अँड मस्ती.
एन्जॉय अँड मस्ती.
हां, आणि दुसरं एक आहे सरकारी योजना असतात त्याच्यावर, तो माझं स्वतःचं नाव आहे नितेश ठाकरे.
त्याचं एक वेगळं आहे का? हां, मग ते लिंक्स देतो मी इकडे, म्हणजे जे कोण आपले मंडळी असेल ते बघतील आणि त्यांना पण काहीतरी माहितीशीर व्हिडिओज बघायला मिळतील.
हो, नक्की.
आम्ही आता इकडे बसलो होतो निवांत आणि आता चाललो श्रीवर्धनला. श्रीवर्धनला एक राऊंड मारून येतो. तिकडे जरा इथून जवळ आहे ना, एक 15-20 मिनिटात पोहोचू असे बोलतात, तर आम्ही जाऊन येतो आहे. हे दादांचं जुनं घर आहे आणि छान आहे. आणि आता त्यांची दुसऱ्या गाडीने आम्ही चाललो आहे, ही त्यांची दुसरी गाडी. तर बाकी मोठी ही गाडी घ्यायची कारण की पाठी सगळे आलेत.
मेंबर वाढले ते.
हां, बच्चे कंपनी आणि काका आहे तिकडे पाठी बसलेत. आणि इथून चाललो आहे आम्ही आता गावात ना पुढे. ते सुटसुटीत गावं मस्त वाटतात एकदम.
जागा पण बरीच.
आमच्याकडे घर अशी एका दुसऱ्या घराला चिकटलेली.
हो, हे आमचे सुटसुटीत आहे.
तर आता मी मेन रोडला लागलोय, निगडी श्रीवर्धन रोड. आणि आंबे शेवटचे विक्री, हापूस आंबे. तर ह्या पट्ट्यातली पण जी गावं आहेत ना, सेम गावं आमच्या मंडणगड तालुक्यात पण आहेत. म्हणजे रत्नागिरी जिल्हा लागतो हा, रायगड जिल्हा आणि श्रीवर्धन तालुका.
हां,
पण इकडे निगडी, रानवली हे जे गाव आहेत ना आमच्याकडे पण आहेत मंडणगडात.
साखरी.
साखरी, सगळी गावं ही आमच्या त्या साईडला पण बरीच अशी गावं आहेत ना, रिपीटेड नाव आहे.
साखरे, जावेळ आहे.
जावळे पण आहे, जावेळे आहे.
हा, जावेळ आहे.
ओके, आमच्याकडे जावळे आहे, इकडे जावेळे आहे.
अशी गावं सारख्याच नावाची आहेत, म्हणजे त्यामुळे गोंधळा होता. आणि मला वाटतं म्हसळा आणि श्रीवर्धन तालुक्यात मला वाटतं कुडगाव नावाचे 3 गाव आहेत काहीतरी.
बरोबर.
गोंधळाला होता, मी गेल्या टायमाला चुकलेलो.
वेळास पण डबल आहे.
वेळास पण आहे ना,
हा वेळास, आदगाव वेळास बोलतात.
आदगाव वेळास. ओके, हा गालसुरे.
हा गालसुरे गाव आहे.
हा इथपर्यंत मी आलेलो त्यावेळेस, मी कुडगावला जाताना चुकलेलो. मी कुडगाव विचारलं ना तर मला ते दिघीचं कुडगाव सांगितलेलं, तिकडे पण कुडगाव आहे.
हा हा बरोबर, तिकडे एक आहे.
आता लागले जसवली गाव. हा बघा इकडे बोर्ड लावलाय, म्हसळ्याला जायला राईट आणि श्रीवर्धन सरळ पुढे. इथून फाटा आहे ना मुंबईला जायला, इथून रस्ता ना राईटला.
आता तिकडून येतात.
इथून पुढे गेलो की म्हसळा लागेल ना सरळ.
हा मस्त.
फायनली पोहोचतोय मंडळी श्रीवर्धनमध्ये. 10, 15, 20 मिनिटात आम्ही आलो इकडे. हा स्टँड आहे इकडे आणि इथे गेट आहे, श्रीमंत बाळाजी विश्वनाथ पेशवे महाप्रवेशद्वार. श्रीवर्धनची ट्रिप केलेली फॅमिली सगळे, त्यावेळेस इकडे बरेच व्हिडिओ केलेत आणि त्यावेळेस भरपूर सारे मित्रमंडळींनी खूप छान रिस्पॉन्स दिला. दादा आमच्या गावाला भेट दिलीस म्हणून सांगितलेलं. तर श्रीवर्धन कसं आमच्या गावापट्ट्यातलीच लोकं आहेत तिकडची. हे पोलीस स्टेशन आहे आणि असा सरळ रस्ता जातो पुढे, हां बीचकडे सरळ जातो एकदम.
बीच.
आम्ही पोचलोय सोमजाई देवीच्या मंदिराजवळ आणि गाडी पार्किंग आतमध्ये आहे. रस्त्याचं काहीतरी गेटचं काम चालू आहे. मंदिराचा आवार, बाहेरचा परिसर, आम्ही आलो दर्शन घ्यायला. प्रसन्न वाटतं एकदम. तर मंडळी आता आम्ही आलेलो आहोत श्रीमंत बाळाजी विश्वनाथ पेशवे यांच्या ह्या स्मारकाजवळ. इथे त्यांचा वाडा होता, पडका आहे आता पूर्ण त्याच्या अवशेषात खाली. आम्ही आता हे पार्किंग केलं आता, मैदान आहे इकडे पहिलं.
पार्किंग बघा, पार्किंग. पार्किंग म्हणजे एवढी फुल झाली असेल ना की जागा नसेल म्हणून इकडे केलं.
ओके, भैरवनाथ पाखाडीच्या इथून क्रॉस केल्यानंतर बीचवर आपण पोहोचतोय आता.
हा ग्राउंड इथला शाळेत आहे.
इथे आम्ही थांबलेलो मागच्या टायमाला भैरवनाथ पाखाडीच्या इकडे. आम्ही आता पोहोचतोय श्रीवर्धन बीचवर, जो खेकड्याचा बनवला ना पॉईंट, तिथून एंट्री करणार होतो, पण गाड्यांची गर्दी होती, मग पुढे आलो. तर बऱ्याच महिन्यानंतर आलो आहे, 2-4 महिने झाले असेल जास्त, मला वाटतं डिसेंबरला आलेलो, त्यानंतर आता आलो आहे. तर त्यावेळेस रात्रीचे संध्याकाळच्या वेळेस आलेलो आणि आता या टायमाला भरती आहे. हो का, जवळ गेल्यानंतर मस्त लांबून वाटतं एकदम मस्त हे आहे, कोळंबी वाटते लांबून ना.
प्रत्यक्ष
रिअल मध्ये बघा कसं आहे.
लावले ना.
हा हे बघा, खाऊ गल्ली आहे, भजी, मॅगी, बुर्जी, चहा नाश्ता इकडे होतो. या साईडला पण गाड्यांची पार्किंग असते, नारळ पाणी वगैरे, गोला वगैरे सगळं आहे. गरमागरम वडापाव आम्ही इकडे ऑर्डर केला होता. छान इथे नाश्ता चांगला वाटला भेटून.
मी तुमचे व्हिडिओ बघतो.
मी तुमची सबस्क्रायबर आहे.
कुठून आलात?
मी सोलापूरवरून आले.
सोलापूरहून फिरायला आला तिकडे. कसं वाटलं इकडे?
छान वाटतंय.
<laughs> Thank you, thank you. Vinayak भाऊ भेटले आपले मसड्यातले खास आपले कोर सबस्क्रायबर, हार्डकोर, आणि ते आहेत मिलिटरीमध्ये कामाला.
हो.
कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला होता पण माझा काही रिप्लाय त्याला मिळाला नाही, कारण गावाला रेंज नसते. पण इच्छा प्रबळ असली की देव भेटवतो.
योगायोगाने इच्छा एवढी मोठी होती की योगायोगाने श्रीवर्धनमध्ये भेटलं.
<laughs> आणि तो पण मसड्याच आहे, खास करून त्याला इकडे भेटता आलं म्हणजे श्रीवर्धनमध्ये.
खूप खूप प्रयत्न केला मी, व्हिडिओमध्ये पण शोधण्याचा प्रयत्न केला, पण नाही मला शोधता नाही आलं.
हा, पण आज योगायोगाने भेट झाली, भेटूया.
नक्कीच नक्कीच.
आणि राहायला पनवेल असल्यामुळे भेट आपली होईल.
पनवेलला असं राहायला.
आणि आर्मी सर्व्हिसमध्ये आहेत, त्यामुळे आता सध्या सुट्टीवर ना.
होय. हो, सध्या सुट्टीवर आहे.
चल भेटूया.
हो, नक्कीच दादा.
Bye bye.
भारी वाटलं भेटून.
Thank you, thank you, thank you. जीवना बंदरावर आला ते आम्हाला इकडे वाटलं लिलाव नसेल, नसतंच ह्या टायमाला, पण या टायमाला आम्हाला बघायला मिळते मांदेली मच्छी कशी काढतात बघा.
काय हे बाहेर पडलं बघ, आतले, आतले.
आणि तिकडे बीच आहे ते बघा दिसतंय, श्रीवर्धन बीच त्या साईडला पुरा. आणि त्याच्या आपण इकडे या साईडला आलो अलीकडे आता असा फिरून आलो आपण असा.
आता ही पण मांदेली आली. मांदेली खचाखच भरून येते सध्या. ताजी मच्छी बघा, वरती सिल्वर बघ कसं दिसते, गोल्डन आहे एकदम, सोनेरी कलर. असं वाटतं मुलामा लावला सोन्याचा असं वाटतं.
काढल्यानंतर ते प्रत्यक्षात.
हा, वेगळी दिसते, लखकते कशी बघा. चला परतीच्या प्रवासात आम्ही आहोत आणि चाललोय आता श्रीवर्धन मधून बाहेर पडून निगडी काठीला परत एकदा. चला परत आलो आम्ही निगडी काठीमध्ये. वरती बघा कसले आंबे झालेत मस्त, पिवळे पिवळे धमक. संध्याकाळचे 3:45 झालेत आणि आम्ही जरा राऊंड मारायला जातोय, फेरफटका. दुपारचं जेवण झालंय. आंबे पावसाळ्यात पण आहेत, रायवळी आंबे. सध्या गावाला आहे तर मजा करून घेतोय. नीरव पण मुंबईत असतो का?
नाही, इकडेच आहे, इंग्लिश मीडियम.
नीरव इकडेच असतो. आणि ह्या सगळ्या
त्या मोठ्या ताईची बहीण आता, मोठ्या ताईची बहीण मुलगी.
हा मुलगी आणि ती छोटी छोट.
ती हा छोट्या बहीण ती उषा.
आणि पियुषा, पियुषा कसं वाटलं तुला आज? छान ना, आपण गेलो श्रीवर्धनला फिरायला, बीचवर जाऊन आलो, मस्त ना.
कसं वाटलं बोल?
तिला प्रांजूसोबत भेटायला पाहिजे.
हा
प्रांजू तशीच आहे, कमी बोलते. <laughs> काय काय मुलांचा स्वभाव असतो तसा, पण छान आहे. म्हणजे नवीन व्यक्तींसोबत जास्त बोलत नाही तर पाठी फुल धिंगाणा असतो, असं आहे.
नंतर बोल असतो.
छान वाटलं इकडे दुपारनंतर मस्त. संध्याकाळच्या एकदम परिसर छान असतो इकडे. परतीचा प्रवास आमचा, आम्हाला दादा इथं सोडायला जेटीपर्यंत 4:30ची जेटी आहे, 15 मिनिटात पोचू ना. तर इकडे आपली जेटी लागले 4:30ची, एक 5-10 मिनिटात निघेल. आणि वातावरण किती मस्त झालं बघा. मग अशी पाणी भरताना लाटा येत होत्या, आता शांत झालंय, ओहोटी लागले. आणि दादा आम्हाला आले सोडायला आणि इकडे काका पण आहेत. दिवस कसा गेला माहितीच नाही पडला. तर चला आता परतीची वेळ आणि यांचा निरोप घेतोय. तर छान वाटलं, घरी जेवण झालं, आपण योगायोगाने आपली श्रीवर्धनची पण ट्रिप झाली, वन डे ट्रिप झाली आमची. आम्हाला वाटलं जस्ट त्यांना भेटायचं आणि निघायचं आहे, कारण ते म्हटलं तुम्ही या जेटीवरती, नंतर पुढचं बघू कसं काय ते. आम्ही गाडी पलीकडे लावले, पण आमच्या जवळचीच गाव आहे सगळी आणि जीवाभावाची माणसं आहेत. इकडे कोलमांडले म्हणा किंवा बागमांडले म्हणा किंवा आजूबाजूचे सगळे जेवढी गाव आहेत ना, ते सगळे गावात आपले सबस्क्राईब मंडळी आहेत आणि मुंबईत राहून पण आपल्या गावचे व्हिडिओ बघतात, त्यामुळे त्यांना छान वाटतं आणि त्यांच्या गावाकडचा परिसर बघून पण त्यांना चांगला वाटलं असेल. श्रीवर्धनकरांना पण चांगलं वाटलं की अरे कोलमांडल्यात गेले तिथून पुढे निगडीतनं श्रीवर्धनमध्ये आले. तर चला तुम्हाला मंडळी हा व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see you, tata.